नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती तुळजापूर आवकाली 125 क्विंटल, किमान दर 4400 रुपये, कमाल दर 4400 रुपये, सर्वसाधारण दर 4400 रुपये. पुढील बाजार समिती मानोरा आवकाली 18 क्विंटल, किमान दर 3750 रुपये, कमाल दर 4445 रुपये, सर्वसाधारण दर 4401 रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव पालखेड आवकाली 173 क्विंटल, किमान दर 2000 रुपये, कमाल दर 4611 रुपये, सर्वसाधारण दर 4550 रुपये जात आहे हायब्रिड सोयाबीन. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली 723 क्विंटल, किमान दर 4150 रुपये, कमाल दर 4350 रुपये, सर्वसाधारण दर 4250 रुपये जात आहे लोकल सोयाबीन.